वृक्षतोडीकडे या जिल्हा प्रशासनाचे होते दुर्लक्ष चक्क जिल्हाधिकारी कार्यालयातील सागवानाचे झाड तोडले निषेधार्थ वृक्षप्रेमींकडून श्रद्धांजली अर्पण संपूर्ण मराठवाड्यात बीड जिल्ह्यात दोन पॉईंट चार इतके कमी वनक्षेत्र असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी तेहत्तीस टक्के वनक्षेत्र अपेक्षित आहे वनक्षेत्र कमी असल्याने बीड जिल्ह्यात वारंवार दुष्काळाचे संकट येत आहे वनक्षेत्र आणि हरिक्षेत्र वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन ठोस भूमिका घेत नसल्याचे दिसून येते नगर रोडवरील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील संरक्षक भिंतीच्या आतील रस्ता कामास कोणताही अडथळा का न करणाऱ्या पंधरा वर्ष वयोमान असणाऱ्या सागवनाच्या झाडाची आर्थिक लाभापोटी कत्तल करण्यात आली शासकीय कार्यालयाच्या जिल्हाधिकारी नगरपालिका सार्वजनिक बांधकाम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण वनविभाग आदी विभागाची परवानगी न घेता वृक्षतोड करण्यात आली संबंधित प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात यावेत यासाठी वृक्षतोड प्रकरणात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे बीड जिल्ह्यामध्ये केवळ अडीच टक्के वनक्षेत्र असताना आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी तेहतीस टक्के वनक्षेत्र अपेक्षित आहे बीड जिल्ह्यामध्ये वारंवार जे दुष्काळाचं संकट येत आहे ते बीड जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र कमी असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये कोट्यवधीचा निधी खर्च करण्यात येतो मात्र जर आपण पाहिलं तर झाडे वाचवा आणि झाडे जगवा ही योजना जी आहे शासन त्याच्या मुळावर आहे कारण की पाहायला आपण तर बीड जिल्हाधिकारी ती करे झाडं सुरक्षित नाहीये कारण नसताना जी अनावश्यक झाड आहेत रस्ता रुंदीकरण याच्या नावाखाली यापूर्वी नगर रोडवर शासकीय कार्यालयाच्या आवारात बरीच झाडं तोडलेली आहेत मात्र या ठिकाणी आपण पाहिलं जे सागवानचे झाड आहे काल तोडलेलं ते केवळ आर्थिक फायद्यापोटे आणि याला कुठल्याही विभागाची परवानगी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं सीओंना विचारलं बांधकाम विभाग यांना विचारलं त्यामुळे आमची अशी मागणी आहे की संबंधित प्रकरणामध्ये गुन्हे नोंद व्हायला पाहिजेत दुसरी गोष्ट या ठिकाणी समोर न्याय मागण्यासाठी वेगवेगळे -वेग आंदोलनकर्ते येतात आणि त्या आंदोलनकर्त्यांचा निवार ह्या प्रशासना हिरावून घेतला आहे त्यामुळे आमची अशी मागणी आहे की जिल्हा प्रशासनाने या आंदोलनकर्त्यांसाठी निवारा शेड उपलब्ध करून देण्यात यावं यासाठी आज बीड जिल्ह्यामध्ये प्रशासन शिल्लक आहे का नाही एक मृतपाय किंवा त्याला आपण म्हणतो की मृतप्राय जिल्हा प्रशासनाचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्या समोर जिल्हा प्रशासनाला श्रद्धांजली अर्पण करतो या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी